तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये, लोणावळ्याच्या ब्लॉगमध्ये आणि पार्ट नंबर 3मध्ये. तर आता मी जरा फ्रेश होऊन येतो. फ्रेश झाल्यानंतर आपण बघूया की नक्की किचनमध्ये काय चाललंय, कशाची तयारी चालली आहे. तर भेटूया. तर आता हे पनीर तर रेडी झाले, पनीर आता फ्रीजमध्ये जाईल.
पिशवीत दे डायरेक्ट.
थांब थांब, मी देते तुला थोडं.
कॉपीराईट,
अरे चाट मसाला टाकायचा होता का आपल्याला?
कॉपीराईट.
ह्याच्यात लाल मिरची,
बिना काय, बिना काय,
कांदे देशील का?
बिना तांदळाचा भात कसा बनवू?
कुठं होता तांदूळ?
गाडीच्या डिक्कीत.
डिक्कीत तांदूळ ठेवून आलोय आपण, लाज वाटायला पाहिजे ना आपल्याला.
तुम्हाला रे.
सॉरी भाऊ. तर आता
अरे धुवून घे नाही, पातेलं कुठे आहे?
गरम मसाला आहे.
हे पातेलं कुठे? अरे टाक, काय पण असू दे, टाक.
कुठे आहे?
राहू दे, राहू दे, राहू दे.
शाही गरम,
बास एवढाच.
मसाले बरोबर लागतो.
ए गरम मसाला मला पाहिजे थोडा.
गरम मसाला येतो, बिर्याणी मसाला दे, बिर्याणी मसाला टाक. बरोबर क्वांटिटी, बरोबर क्वांटिटी मध्ये पडलाय, नशीब समज माझं.
ए ऐक, मिक्स कोण करते?
तू दोन दोन नको ना फाडू, एक एक फाडा राव.
तुझं पनीर तू कुठे?
काय केलं हे तू अनुजा, काय केलंय तू हे?
घाण केली.
सगळा.
हा काय बिर्याणी मसाला का? मला सांगा ना मसाले.
हा आता बिर्याणी मसाला आहे.
हा बिर्याणी मसाला आहे.
पहिले अगोदर कुठले कुठले मसाले टाकलेत?
पहिला लाल मिरची पावडर टाकली, त्याच्यानंतर गरम मसाला टाकलाय, त्याच्यानंतर
बघ ना असं पातेलं.
थोडीशी हळद.
एकदम थोडी बस.
त्यानंतर
पहिल्यांदा लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर गरम मसाला,
सर्वेश.
हे तांदूळ धुवू का ह्याच्यात?
त्यानंतर बिर्याणी मसाला, त्याच्यानंतर हळद टाकली.
काय रे?
आता नेक्स्ट.
आता हळद टाकली.
हा
त्यानंतर आता कुठलं, आता काय टाकलं? आलं लसूण पेस्ट
ए, तांदूळ धुवू ह्याच्यात?
हा थोडीशी पूर्ण टाकते.
थोडीशी ना, पूर्ण पाकिट टाक.
तांदूळ धुवू का ह्याच्यात?
ओय
धुवायचे तुला.
धुवायला नाही का लागणार तांदूळ?
ओय ब्लॉग दाखव.
एकच मिनिट, ते ठेवून द्या ना आतमध्ये.
लगेच नको धुऊ, थांब जरा, थांब जरा, लगेच नाही लागत.
बंद करतो व्हिडिओ लगेच.
तांदूळ आता धुतला तर का हे होईल, मऊ पडेल.
नको, तांदूळ नको आता.
आता काय टाकले आपण? आलं लसूण पेस्ट एक पाकिट.
आलं लसूण पेस्ट टाकलेले आता एक
आलं लसूण.
एक पाकिटपेक्षा जास्त नाही टाकू शकत का आपण?
टाकलेले. टाकू शकतो पण हा थांब, ते अजून एक टाक ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये एक टाक, लागल.
पण क्वांटिटी नुसार अर्धी टाक, नको याच्यामध्ये.
अरे एक्स्ट्रा टेस्ट येते रे, तू टेन्शन नको घेऊ, तू माझ्या भरोश्यावर सोड ना.
सर्वेश शेफच्या भरोश्यावरती राहायचंय आज.
तू माझ्यासोबत तू कम्पीट करतोय रे.
नाही, मी नाही कम्प्लीट करत तुझ्यासोबत. ए मला एक ठेव, मला लागती. हा खायची.
अरे, आलं लसणाची पेस्ट आहे.
हो, मी बिर्याणी सोबत अशी खातो.
जगा वेगळं. हे तू जा इथून उठीत ना. काही नको बोलू.
मी नॉनव्हेज बिर्याणी सोबत आलं लसणाची पेस्ट खातो, खातो मी.
जगा
बिल्कुल चुप! हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने?
वेगळा माणूस.
एक इथं.
Not your type bro, ये तो मत बोला कर.
ए चाट मसाला दे मला थोडासा.
अरे नंतर रे.
पूर्ण टाकलाय.
समजते ना बाबू.
अर्धी बस.
काहीतरी वेगळं चाललंय भाई. मी फक्त शांत बसतो, मी फक्त ऐकतो.
आता ते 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 ते
ठीक आहे, आता काय टाकलं याच्यामध्ये आपण? हे कशाचं बार्बिक्यूच आहे ना?
यस.
ह्याच्यात काय काय? दही, बार्बिक्यू मसाला.
आता हे दही, बार्बेक्यू मसाला, आलं लसूण पेस्ट आहे आणि हा,
आणि थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकली.
आता हे काय?
आणि हे धने पावडर आहे थोडासा.
हे धनिया पावडर आहे.
जिंजर गार्लिक मला पण दे ना थोडं.
फाईन.
बस बस, हो गया.
संपलं ब्रो, मला हवं होतं राव.
हो रे, तुला देतो ना.
ए, तुला काय हवं असेल तर सांगा. ब्लॅक पेपर.
हे असं. हा, राईट.
अरे अरे, ब्लॅक पेपर 500 रुपये किलो आहे, देते, लाज वाटते का?
काय 5 रुपयाची पॅकेट आणली चोंगू.
5 रुपयाची पुडी आहे.
भाई, जिंजर गार्लिक ने आ
थोडाच टाक, जास्त नाही टाकायचा.
फाईन.
तू एकटाच खाणार आहे ते सगळं, सांगतोय रे.
ठीक आहे, बस.
अजून
आणि त्याच्यात अजून काहीतरी आहे.
अजून चाट मसाला आहे याच्यामध्ये.
खडा मसाला खोल, फोड फोड.
खडा खडा मसाला आता कशाला?
खडा मसाला नाही, भातात टाक रे.
आता कशाला?
थोडा त्याच्यामध्ये टाकायचा आणि थोडा ह्याच्यात टाकायचा.
ऑइलमध्ये टाक ना.
हा, ते तर टाकायचंच रे, पण आता
ऑइलमध्ये टाक ना डायरेक्ट.
आता काय टाकलं आपण याच्यामध्ये हा मसाला?
आता हा ब्लॅक पेपर टाकले, त्याच्यानंतर धनिया
हे ब्लॅक पेपर टाकला आपण याच्यामध्ये.
धनिया पावडर.
पावडर टाकलेलं आहे आणि बाकीचं जे अगोदरचं सगळं, थोडासा खडा मसाला.
आणि हे थोडं खडा मसाला आहे का? ह्या खडा मसाल्याने अजून बिर्याणीला टेस्ट येईल.
घी आणलंय तुम्ही?
मध्ये बोल फक्त.
बघू.
आता काय टाकतोय आपण याच्यामध्ये? कुठले कडे कुठले गरम
खडा मसाला टाकलाय
आता
कुठले कुठले टाकलेत?
आपण.
काय काय टाकलंय?
दालचिनी टाकलेली आहे आणि <laughs>
ठीक आहे. इथं कुठं कुठं फ्लोअर आहे?
हा व्हेजचा फ्लोर आहे, व्हेज बिर्याणी आहे.
इथं नॉनव्हेज वगैरे नाही ठेवायचं.
इथं नॉनव्हेज नाही.
ओके.
चालेल.
शिवी देण्यात येईल नाही तर.
<laughs>
फॅमिली ब्लॉग होऊन जाईल.
ते प्लेट घे रे तिथून, एक प्लेट घे त्याच्यात एक छोटीशी.
सो आता हे हा तिथं तुझी
हा माझा स्टफ आहे.
तू इथे ठेवून दिलाय.
मेथी मिरची पावडर लागेल ना?
सो ठीक आहे, आता हे पूर्ण आपण काय केलंय?
मला असं वाटतं ऑइलमध्ये थोडंसं आपण नंतर टाकायला.
आता हे मिक्स करतोय पूर्ण. ह्याच्यामध्ये थोडं ऑइल टाकायचंय. तेल घे तिकडून.
अरे घी टाक रे.
तू स्वयंपाक स्वयंपाक
छातीचा केस पाडला ना चुकून.
काय?
पेते
कुठला केस?
बस.
<laughs> छातीचा केस. तर आता हे पूर्ण, वा काय अरोमा येतोय सर्व्या. आता ह्याच्यामध्ये मीठ जाते का?
अय, मी आलो.
अच्छा, मग ते मीठ जर टाकते तरी पाणी नाही सुटणार का? नाही सुटत.
तर हे ऑब्झर्व करतं.
ए, आता नको काय टाकू मीठ.
नाही.
थोडंसं टाक फक्त. आतमध्ये मॅरिनेट व्हावं.
करायचं आपल्याला हे झालंय.
आता हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. थोड्या वेळाने काढूया
कुठे ठेवायचं मॅरिनेशनला?
फ्रीजमध्ये.
पटकन जा लगेच ये.
डिफ्रीजर की नॉर्मल फ्रीज?
नॉर्मल.
ओय, तो थांब, माझा स्टोर आहे.
जा लवकर लवकर.
डिफ्रीजरमध्ये ठेवून दे ना.
हा माझा आहे.
हो, तुझाच आहे.
आता पे कर, मी देतो तुला.
फ्रीजमध्ये नको रे.
बार्बेक्यू डिफ्रीजरमध्ये राहू दे. मसाला डिटर ह्याचा खूप हे झाला आहे. आणि हे ते पण फ्रीजमध्ये ठेवायचं.
ते करायला ठेवूयात.
ते फ्रीजमध्ये नाही ठेवायचं.
ठेव.
तेच की जो आम्ही दुपारी भात केला तो एवढा उरला आहे, तो गरम करून आम्ही खाऊच. सर्वेश, तू काय करतोय?
कांदा कापतोय ब्रो, पण काय डोळ्यात अश्रूच आहे ना.
सवय.
मोडली.
कांदा कशासाठी? बिर्याणीसाठी का?
यश.
हे पुदिना निवडती.
जेव्हा आपण बिर्याणी बनवतो ना, तर दोन टाईपचे कांदे चिरावे लागतात. एक लॉंग चिरा लागतो, जो गार्निशिंगसाठी यूज होतो आणि हा फ्राईंगसाठी यूज होतो. तर मी आता छोटे क्यूब्स कापतोय.
ऐक ना, नंतर काढू आपण.
कशासाठी?
आज खालचं पेटवायला घेऊ ना, पेटवायला.
म्हणजे कुक करण्यासाठी.
चल, ते पेट्रोल टाइम जाणार.
काय झालं?
ते तुम्ही काय काय चिरलंय?
कांदा आणि टोमॅटो कापले आता तरी.
ठीक आहे, आता मी इथे राईस शिजलेला आहे आपला. इथे काय आहे, करपलेत का?
कांदा फ्राय, कांदा आहे.
करपलेत.
नाही, फ्राय झालेला आहे.
अरे त्याला स्पेसिफिक वर्ड असतो ना एक, काहीतरी म्हणतात त्याला, माहितीये का बिर्याणीच्या लँग्वेजमध्ये?
डीप फ्राय केलेला आहे.
त्यानंतर इथं का टोमॅटो वगैरे चिरून ठेवले प्रोसेसिंगमध्ये अजून.
मी मरणार आहे.
लागलं का?
क्या हुआ?
उसको नको.
गरम पाणी ठेवले उकळायला.
अरे होतं रे, याच्यावर झाकायला प्लेट होती.
याच्यामध्ये आपण काय काय टाकलं? आता चिकन टाकले, कांदा परतून घेतला, टोमॅटो आणि आता चिकन टाकले. मस्त चिकनला पाणी सुटते
अरे डोन्या, टाकलं.
का नाही माने?
झाकणच नाही.
चला आता आपण खाली जाऊ.
नहीं यार, मेरे को अभी इरिटेट हो रहा गाने वीने से यार.
चलो मनो,
गाणे कौन सा भी लगा रे.
दिन भर गाने लगा रहे यार.
मनो चलो खाली.
ए अरे नाही रे, स्टीलची प्लेट.
आता नाही यायचं मला खाली. अरे होती एक प्लेट.
आता इथं राईस आहे, मध्ये आपण पाणी टाकले मस्त.
आटवावं लागल ते.
लागलं, हा लागलं तर आपण टाकू. ते ठेव, झाकण ठेव त्याच्यावरती. हलवते एक मिनिट. मीठ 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 आणि परत नंतर पाणी सुटवणार. मीठ मीठ प्रॉपर नाही आहे त्याच्यात.
केलं का तू टेस्ट केलं का?
चाकून बघ ना.
नाही, मी टेस्ट नाही केलेलं, पण तू मगाशी टाकलं ना.
तर आता आपण खालनं बार्बेक्यू वगैरे खाऊन आलोय आणि इथं आपला जो भात होता तो गरम करायला ठेवला सकाळचा. आणि इकडे आपली बिर्याणी जी आहे ती रेडी झाली आहे बाय सर्वेश. आणि इथे कोणी वर्षिता. काय वाटतं वर्षिता, कशी झाली असेल बिर्याणी?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
Traumatic people around me.
Domestic. बेवफा बेवफा बेवफा.
चल बस, रुलाएगा क्या? काम करने दे जा।
तर इथं बिर्याणी वगैरे रेडी झाली आपली मस्त
अरे बापरे.
बाय बोली. आणि हा रात्रीचा आपला जो सकाळचा भात होता तो गरम करायला ठेवला आपण. तर आता मस्त आपण जेवू, जेवल्यानंतर थोडं एन्जॉय वगैरे
मला माझी बिर्याणी गरम करायची अजून.
<laughs> व्हेजवाली.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
मला नाही करून देते.
तर भेटूया आपण. चला खाताना जेवताना मी तुम्हाला मस्त व्ह्यू दाखवतो कशी आपली बिर्याणी झाली.
बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
ए दर्शन, दर्शन,
बिर्याणी.
मग आता डुंगणातून पाहतो मी आता.
प्लेट हकते.
आता आपण जेवायला घेतलंय.
तूप टाकलं.
सो मस्त पहिले जेवूया. बिर्याणी आपल्याला जेवायला, बिर्याणी मेड बाय सर्वेश, अनुजा, अजून कोण वर्ष, मी स्वतः, मी आणि आयुष.
Thank you बाबू.
मी आयुष.
मी एवढं करते, मला नाही दाखवत.
हिने काही केलं नाहीये, नुसती मी मी करते.
जास्त नको तू सर्वेश, बस
तर आता मस्त आपण जेवूया.
हे गार पाण्याचं जग ठेवलं ते.
जास्त नको देऊ, थोडंच दे.
जेवल्यानंतर भेटतो तुम्हाला.
मी वाटलं तर नंतर घेतो.
बाय बाय.
मिक्स करू, मिक्स.
बस बस, मी नंतर घेतो.
तर आमचं मगाशी जेवण वगैरे झालं आणि आत्ता रात्रीचे 3 वाजलेत. मी थोडं आवरलं वगैरे, केस वगैरे विचारले दिसत असेल तुम्हाला. रात्रीचे 3 वाजलेत. आता आम्ही चाललोय झोपायला, कारण खूप बेकार झोप येते आणि सकाळी लवकर उठून आपल्याला इथनं चेकआउट करायचं आहे. तर सकाळी भेटूया, bye bye.
The next day.
मला आयुषला टाकून द्यायची वेळ आली.
सकाळी लवकर उठले, रात्री लेट झोपून.
मनाली ओला कसला आहे?
इथं नाश्ता चाललाय सगळ्यांचा आता,
नाश्ता झालाय.
म्हणजे झालाय, संपलाय. मॅगी केली होती सकाळी सकाळी. हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघा. आता नाश्ता वगैरे करून झालाय आणि नेहमीसारखा नीरज पण आलाय.
नेहमीसारखा
<laughs>
नेहमीसारखा आमचा नाश्ता, जेवण जे बनवतं ते उरलं पण आहे.
हा, उरलं पण आहे. तर आता जायचंय इकडं डायरेक्ट आपण मनालीच्या घरी जाणार आहे. आता आपल्याला चेकआउट करायचं आहे विलावरनं. मस्त होतं काल नाईटला पण मस्त वाटलं. 3 वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारत बसलो होतो रात्री 3 वाजेपर्यंत. आणि आत्ता आमचं सगळं झाले, तर आता सगळं निघणार आहे. इथं सगळं आवरायचं आहे. चला भेटू आता मनालीच्या घरी डायरेक्ट, कारण की झोप तर खूप आल्या. तर त्यांच्या लोकांनी आता बघू आपण कुठे लोणावळ्यामध्ये स्पॉट बघता येते का, तिकडे फिरायला वगैरे जाऊ, नाही तर मग डायरेक्ट घरी भेटूया. चला तर आता आपण निघालोय, इकडे चाललोय शिवम, आयुष. तर आता आपण चाललोय, चला.
हे काय ट्रिपल सीट येतात का?
हा एक मिनिट.
राहिलं नाही ना
नाही
कस्टमर आल्यावर परत येताना येणार.
भाडं किती आहे?
तर आता पोचलो आपण मनालीच्या इथं बंगल्यावरनं. इथं आहे मनालीचं घर. तर आता आपण उतरतोय, चला.
चाइल्ड लॉक म्हणून कोलप.
कसं वाटलं सर?
लय मस्त वाटलं भाई. डोळे बघ कसले दमले, रात्रभर झोपलं नाहीये, काय चर्चा नुसते.
आपण या गाडीतनं उतरलो आत्ता आणि आता जाणार आहे आपण मनालीकडे.
माझ्या तर बॅग आहे.
चला चलो, घरात जाऊन भेटतो तुम्हाला. तर आता आपण पोचलो मनालीच्या घरी. वर्षिताई पण आलेत. स्वागत आहे वर्षिता मनालीच्या घरात. या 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 या.
Nice.
तर आता बघू जरा कुठं बाहेर जाता येते का कुठल्या वेळेत आपल्याला. आता डायरेक्ट 4ची ट्रेन आहे, त्यामुळं दमलेत खूप सारे, सगळे दमलेत, बसलेत.
खूप सारे सगळेच दमले.
खूप सारे दमलेत हे लोक, खूप सारे दमलेत हे लोक कामं करून.
नहीं मत निकाल.
चला भेटूया.
ए वेड्या, बॅट का ग्रिप निकाल के ना सीधा बॅट.
कुठे बाग? अरे बाग कुठे?
कुठं आले म्हणे आपण?
बाग कुठे?
पुढं चला की.
चला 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 चला. आधीच झोप येते, आधीच दमलोय, त्यात चालू आहे आता गार्डनमध्ये फिरायला.
नशेडीसारखे डोळे झाले पूर्ण, शपथ झोप नाही झाली.
6 वाजता झोपलोय, 7 वाजता उठलोय.
रात्री रात्री 3
6 वाजता झोपलोय, 7 वाजता उठलोय. टॅलेंट.
रात्री 3 का 3:30 वाजेपर्यंत आम्ही गोष्टींवरती चर्चा करत होतो. पॉलिटिक्स असो, देव असो, धर्म असो.
पॉलिटिक्स होतं, पण ते वेगळं पॉलिटिक्स होतं.
हो, वेगळं पॉलिटिक्स होतं, बट हा इन अ हेल्दी वे ते पॉलिटिक्स मध्ये होतं. बट भाई काय मज्जा आली काल रात्री.
आणि आता झोप येते खूप.
आता झोप येते, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस.
आणि त्यात तिकडं उन्हात उन्हात चालतोय, दमल्यासारखं झालं बे.
पण तरी आम्ही अजून एक्साइटेड आहे की बाबा बागमध्ये जायचं.
चला. आता इथनं मनालीच इथनं आता आलोय आपण. हा पेज बागाकडे जातो, इथनं आपण चालत चालत जाणार आहे. भेटूया गार्डनमध्ये.
आमच्यासोबत एक नवीन मेंबर ॲड झालेला आहे, छोटू.
नवीन छोटू छोटू मेंबर ॲड झालाय. काय काय
ना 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 ना.
मोठ्या छोटू सोबत छोटा छोटू.
2 hours later.
तुम्हाला मयूरने सांगितलंच असेल की आम्ही सगळे उद्यानात आलेलो आहोत. हे बघा, हे उद्यान आहे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, तर लोणावळा नगर परिषद. तर या उद्यानात आम्ही आलेलो आहोत सगळे आणि आता चाललेलोच आहेत. मयूर ऑलरेडी आतमध्ये गेलेला आहे, तर इथून मी कंटिन्यू करेल. तुम्हाला उद्यानाचा टूर दिसत असेल तर तिकडं आपण जाणारच आहोत, तर मग तुम्हाला दिसेलच ते. आपण त्याची भेट करून देऊ. आणि तसंच आता चाललेलो आहे मस्तपैकी. आता मी चाललो आहे मयूरपाशी आणि आता आपण चर्चा करू मयूरसोबत की त्याचा एक्सपिरियन्स कसा आहे. बघू, सगळ्यांचे व्ह्यूज घेऊ आपण की हां बाबा उद्यान कसं आहे आणि त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे इकडे आल्यावरती. आणि आता इथून पुढे मयूर कंटिन्यू करेन, तुम्हाला पूर्ण उद्यानाचा टूर देतो. ठीक आहे.
सर्वेशने दाखवलं तुम्हाला येताना कसे काढले त्यांनी व्हिडिओ, म्हणजे ग्राउंड गार्डन वगैरे कसं आहे. तर आम्ही आत्ता इथं आलो आहे. इथे तेजस बसला, एकदम मनाली आहे आणि हा आमच्यासोबत आलेले छोटा.
आई ब्लॉगर हे बघ, इथं पोळे मत माशी दाखव. हे बघ वरती झोक्यावर. चप्पल आलो का? चप्पल आलो.
ए
चप्पल आलो दे वरती.
कुठं आहे?
हल्लं का चप्पल? काहीतरी पडलं बाई माझ्या.
कुठं आहे?
हे काय आहे?
पोळं नाही ती ह्याचे.
होती रे माशी.
हा ती दुसरी असते, ती पोळं अशी नसतं, दुसरी माशी असते ते.
चावती चावत नाही.
चावते की लय, ती लय बेकार चावती.
पोरी दिसल्या ना माझ्या बॉडी दाखवायची.
मस्त गार्डन आहे. तेजस काय करतोय तेजस?
सरतील घर आणि तुझ्या विना दिवस.
पूर्ण गार्डनाचं मॉल तुम्ही बघू शकता. हे हे इकडे बसलेत. गार्डन बघा, एकदम मस्त गार्डन आहे, खूप छान असं गार्डन आहे. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असं ह्या उद्यानाचं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान लोणावळा. आणि हे बघा.
तर आत्ता मी फिरतोय मस्त गार्डन आणि <clears throat> इथं आम्ही मनालीच्या घरी जाणार आहे डायरेक्ट. मग तिथं थोडंसं जेवण वगैरे करण आणि जेवल्यानंतर मग आमची आपली ट्रेन आहे 3 वाजताची पुण्याला जायला. मग इथनं डायरेक्ट पुण्याला जाणार आहे आणि मग तिथून मग घरी. असा ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग आपला चालला आहे. इथनं पुढं पण चांगले चांगले ब्लॉग येतीलच नक्कीच. तुम्हाला सांगितलं माझ्या फोनचा इश्यू झाला होता, त्यामुळे ब्लॉग येत नव्हते. सो आत्ता येतीलच. इथं सगळ्यात निवांत बसलेत मस्त गार्डनमध्ये. तर भेटूया मग मनालीच्या घरी. Bye bye. तर आत्ता निघालो आपण इकडून गार्डनमधून चाललोय बाहेर. आता जाऊ आपण डायरेक्ट मनालीच्या घरी.
तर आम्ही पोचलो आत्ता मनालीच्या घरी. तर इथे सगळे जेवायला बसलेत आणि आता जेवून आम्ही सगळे निघणार आहोत, कारण आपली 4ची ट्रेन आहे. तर चला भेटूया.
तर फायनली आम्ही चाललोय पुण्याला. वन डे ट्रिप कंप्लीट झाली आहे
जोरदार,
जोरदाररित्या.
एकदम मजबूतरित्या कंप्लीट झालेली.
Give the review.
Trip एकदम मस्त होती. बघतच असेल तोंडावरती की किती दमलेलं आहे, बट वर्थ it होतं. ठीक आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मज्जा. रात्री 3-3 वाजेपर्यंत जे चर्चा झालेली आहे, काय मजा आली. प्लस संध्याकाळचा बार्बेक्यू, संध्याकाळची बिर्याणी, भाई गोटेड.
सकाळची मॅगी
सकाळची मॅगी, आहा, ह्या मॅमनी बनवली, सगळ्यांना आले,
ह्या मॅमनी बनवली होती. वर्षिता वर्षिता परिटकर नावात कराय करत काहीच नाही,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
पण आज मॅगी केली,
पण मजा आली भाई. काय ट्रिपमध्ये एक नंबर.
मज्जा आली.
आणि आत्ताच गार्डनमध्ये पण जाऊन आलो, तिथे तुम्हाला दिसेनच.
तिथं पण मजा आली. आता घरी मग मनालीच्या घरी जेवण केलंय.
जेवण केलं,
आता इथनं चालत जायचं स्टेशनवरती, स्टेशनवरनं लोकलने पुण्यात, पुण्यावरनं मग मेट्रोने आपापल्या घरी.
लोकल धरायची आणि मग तिकडून पुण्यावरनं डायरेक्ट घरी. येस.
40 झाले, 50ची गाडी आहे, तिकीट काढायचंय.
<coughs> आता पळत चला, भेटूया.
तर आपण वेळेत स्टेशनवरती पोहोचलो आणि आपल्याला ट्रेनही भेटली आपली. तर इथे खूप सारे सगळेजण दमलेत. वर्षिता झोपली आहे, सगळे दमलेले आहेत. मी पण अक्षरशः दमलो आहे. माझा तुम्ही चेहरा बघू शकता. हे बघा, मी पण खूप दमलेलो आहे. तर आता डायरेक्ट घरी जाणार आहे आणि झोपणार आहे. तर आम्ही आता पोहोचलो ट्रेनमधून छत्रपती शिवाजीनगरला. तर गरम खूप होत होतं, तर इथं मी आता थोडं थंड पिण्यासाठी थांबलो आहे. तर दर्शन आणि सर्वेश गेलेत फ्रुटी आणि पाणी आणायला. तर आलेत दर्शन आणि सर्वेश फ्रुटी घेऊन. आता फ्रुटी आणि पाणी पिऊया आणि निघूया.
आपलं दर्शन आता आपण
पुणे,
कुठं? पुणे,
शिवाजीनगर, पुणे.
छत्रपती शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर. सर्वेश तिकीट काढतोय आणि आम्ही इथे थांबलो. आता अवतार तर खूप घाण झालाय, चेहऱ्याने बघत असाल तुम्ही.
तर आता इथून डायरेक्ट घरी जायचं आहे. आपले तिकीट्स आलेत.
तिकीट सोडा, ID card बघा.
चला,
भाऊ डॉन साईड.
हे सगळे इकडे पुढं चालले ते एस्केलेटर. आयुष
फलाट.
की झोप आली ना का रात्री 6, 5, 5:30 वाजता झोपले, परत 7 वाजता उठवले त्यांना.
हे मयूर डॉन म्हणतात, डॉन म्हणतात डॉन.
पूलमध्ये उड्या मारल्या 7 वाजता जाऊन. लय घाण झोप आली.
पुढे कंटिन्यू कर.
आला.
आला
तर चला भेटूया आता घरी जाऊन.
महत्वाचं काम चालू आहे इथं.
दर्शन ID घे.
आपापले तिकीट्स. Bye bye.
तर आपण आता चाललो आहे मेट्रोमध्ये आणि मेट्रोमधून आपण जाणार आहे आनंदनगरच्या स्टॉपला. हे आपलं मेट्रोचं तिकीट. तर चला सगळे चाललेत, आता डायरेक्ट भेटूया आनंदनगरच्या स्टॉपला पोचल्यानंतर. इथनं आपण आता एक्सेलेटरने वर जाणार आहे, वरती आपले मेट्रो येईल. चलो बाय बाय.
आपण उतरलोय आनंदनगरला. आता इथनं डायरेक्ट आपण घरी जाणार आहे. पण आले इथं सगळे आयुष्य वगैरे उभे, सगळे आपण आलोय, पण डायरेक्ट घरी जाणार आहे.
ओढून इले.
तर आता घरी जाणार आहे आणि घरी जाऊन व्हिडिओ ब्लॉग वगैरे एडिट करणार आहे. नंतर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अवतार बघा तुम्ही, इथं आपण सगळे.
मेलोय मारणार आहे काय?
तर भेटूया पुन्हा एकदा आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.